हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे स्वीटी जिने. मी घेऊन येते तुमच्यासाठी ब्युटिशियन कोर्स, हेअरस्टाईल आणि makeup video. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे एकदम छानपैकी मेकअपचा. मला जायचं होतं लग्नाला, त्यासाठी मी मेकअप करत होती. तर मेकअप करायचा होता मला एकदम न्यूड आणि लाईट. न्यूड आणि लाईट मेकअप केला की एकदम छान असं लुक दिसतं आणि मेकअप केल्यावर सुद्धा खूप जास्त जेव्हा आपण न्यूड आणि लाईट मेकअप करतो तर म्हणजे जास्तीत जास्त वेळसुद्धा मेकअप तुमचा टिकून राहतं. आणि खरंच सांगते, माझा हा makeup 7 तास आरामात राहिला. पण 7 तास हा कसा राहिला हे मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिले मेन असते आपल्याला मेकअपसाठी असतं CTM, जे क्लिन्झिंग, टोनिंग आणि लास्टमध्ये मॉइश्चरायझर. क्लिन्झिंगमध्ये तुम्ही मिसलर वॉटर या एखादे क्लिन्झिंगसुद्धा करू शकता चेहऱ्यावर. नंतर टोनर, तर जर तुमच्याकडे टोनर नसेल तर तुम्ही गुलाबजलनंसुद्धा टोनरचा यूज करू शकता किंवा माझ्याकडे होतं ब्ल्यू हेवनचं, मी ते घेतलं. आणि मॉइश्चरायझर निव्या सॉफ्ट या अदर कोणताही तुम्ही यूज करू शकता. जेलसुद्धा जे निव्या सॉफ्टमध्ये जे जेल येतं तेही पण तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर घेतलं मी प्रायमर. प्रायमर घेतलं आणि टी झोनला म्हणजे छानपैकी लावून घेतलं. त्यानंतर होती वेळ ही आपली ऑरेंज कन्सिलरची. आपण त्याला ऑरेंज करेक्टर असं सुद्धा म्हणू शकतो. ऑरेंज करेक्टर हे डोळ्याच्या खाली छानपैकी लावून घ्यायचं आणि त्याला ब्लेंडरने ब्लेंड करायचं. ब्लेंड असं करायचं की ते ब्लेंडर छानपैकी पहिले ओलं करून घ्यायचं आणि नंतर पाणी काढूनच त्याला छानपैकी ब्लेंड करायचं. नंतर घ्यायचा थोडा एक लाईट कन्सिलर. लाईट कन्सिलर घेऊन डोळ्याच्या खाली आणि जिथे आपण ऑरेंज कन्सिलर दिलं होतं तिथेच काय करायचं, एक लाईट कन्सिलरसुद्धा द्यायचा आणि त्यालासुद्धा छानपैकी ब्लेंड करायचं. आणि ब्लेंड करायच्या वेळेस कोणत्याच प्रकारची कुठल्याच प्रकारची घाई करायची नाही आणि आरामात छानपैकी त्याला ब्लेंड करायचं. आणि हे त्यानंतर घ्यायचं फाउंडेशन. फाउंडेशन मी माझ्या सेटचं घेतलं आहे. 2 फाउंडेशन मी यूज करते आणि त्यामध्ये आपला सेट बनवूनच सुद्धा आपण फाउंडेशन लावायचं. ठीक आहे. एकदम लाईट फाउंडेशन लावायचं नाही, त्यानं तुमचा मेकअप एकदम काळा पडणार, ग्रे पडणार. त्यापेक्षा तुम्ही फाउंडेशन लावताना तुमच्या टोनचं लावायचं. फाउंडेशन लावल्यावर आपण टोनचं लावलं की तो मेकअप जास्तीत जास्त लाँग लास्टिंग होतो आणि जास्त वेळसुद्धा टिकून राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ब्लेंडिंग करताना म्हणजे जेव्हा आपण बघा ब्लेंडिंग करतो चेहऱ्यावर फाउंडेशन, तेव्हा मानेवरसुद्धा तुम्हाला छानपैकी थोडं फाउंडेशन लावून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे पावडर. पावडर म्हणजे लूज पावडर आहे जे माझ्याकडे होतं मेबलिनचं. मी पूर्ण जिथे पहिले मी कन्सिलर यूज केलं होतं तिथे तिथे काय करायचं, छानपैकी पावडर लावून घ्यायचं आहे. पावडर लावल्यावर त्याला 2 ते 3 मिनटं सेट होऊ द्यायचं. जिथे जिथे कन्सिलर लावलं तिथे तिथे पावडर लावून सोडून द्यायचं आणि त्याला सेट होऊ द्यायचं. नंतर लावला आहे मी ब्रॉन्झर. हे होतं शुगरचं ब्रॉन्झर.
शुगरचं ब्रॉन्झर घेतला आणि छानपैकी ब्रॉन्झर दोन्ही साईडने सेम टू सेम ब्रॉन्झर करून घ्यायचं. चेक पण करायचं. एकदम लाईटली करायचं होतं मला makeup, म्हणून मी सगळं लाईट लाईट एकदम यूज केलं. त्यानंतर घेतलं मी शुगरचं ब्लशर, ज्याचा शेड होता पिंक. पिंक घेतला आणि एकदम पहिले जसं आपण ब्रशला प्रोडक्ट घेतो त्यानंतर त्याला झटकून घ्यायचं हातावर, नंतर ते प्रोडक्ट चेहऱ्यावर यूज करायचं. ब्लशर करताना बघा मागच्या साईडने सुद्धा पहिले ब्रश यूज करायचा, जेणेकरून जास्त प्रोडक्ट आपल्या समोर गालावरती दिसलं नाही पाहिजे. ठीक आहे, एकदम लाईट टू लाईट जसं मला पाहिजे होतं लुक मी तेच तयार करत आहे. आणि होतं माझं फेवरेट हायलायटर जे आहे मेबलिनचं हायलायटर आहे. हायलायटर छानपैकी लावून घ्यायचं. 3 ते 4 शेड यामध्ये तुम्हाला आरामात मिळतात. तर हे हायलायटर एकदम मस्त आहे आणि खूप छानसुद्धा याचा रिझल्ट आहे. आणि बघा हायलायटर लावल्याच्या नंतर एक आहे जे तुम्हाला करायचं असतं सगळ्यात महत्त्वाचं, ते असते नाकावर सुद्धा आपण हायलाईट करू शकतो. नाकाला हायलाईट केलं ना आपलं नाक एकदम छान आणि सरळ दिसतं. त्यासाठी तुम्हाला हायलाईट नाकावर सुद्धा करायचं असतं, त्याने अजून तुमचा चेहरा उठून दिसतो. आणि जे काही प्रॉडक्ट आपण पावडर लावलं होतं डोळ्याच्या खाली ते पूर्ण असंच ब्रशनं पूर्ण काढून घ्यायचं. बघा तर त्यानं काय होते, जास्ती वेळ पण तुमचा makeup राहतं. आणि दुसरं आहे सेट करून घ्यायचं पूर्ण. मधामध्ये काय करायचं ना, सेटिंग स्प्रे द्यायचा. त्याने काय होतं, सेटिंग स्प्रेने तुमचा makeup लाँग लास्टिंग होतो आणि लाँग लास्टिंग झाल्यावर तुम्हाला घामसुद्धा स्वेटसुद्धा कमी येतं. त्यासाठी तुम्हाला मधामधात सेटिंग स्प्रे देत राहायचा आहे. त्यानंतर मी करणार होती, मी पहिलं मला थोडं लिपला व्यवस्थित दाखवायचं होतं, म्हणजे त्याला थोडी पॉपी लिप दाखवायची होती, म्हणून मी काय केलं, छानपैकी एक कन्सिलर घेऊन लिपला लावून घेतला आणि सोबत वरतून त्यावर एक लूज पावडर लावून घेतलं. लूज पावडर लावल्याच्या नंतर आपण त्याला लायनरनं एक त्या पिंक कलरमधून लाईट पिंक कलरची लायनर घेतली आणि पूर्ण लिपला लिप लायनरनी सेट केली. नंतर एक छानपैकी लाईट लिपस्टिक घेतलं, लिक्विड लिपस्टिक होतं ते, जे माझ्याकडे पूर्ण बॉक्स आहे तो घेतला आणि छानपैकी लाईटवाला तो पण मी लावून घेतला. नंतर केला आहे मी आय मेकअपसाठी एकदम थोडं आपल्या आयब्रोला पील केलं ब्राऊन शेडनी आणि छानपैकी मस्कारा लावून घेतला. मग मस्कारा पण लावताना लक्षात ठेवायचं. सोबतच मी मेबलिनचा लावला लायनर. मेबलिनचा लायनर लावल्याच्या नंतर मग दोन्ही साईडला लावून घेतला आणि डोळ्याच्या समोर एकदम मी हायलाईट करते, कारण माझे डोळे छोटे आहे म्हणून मी हायलायटर केलं. आणि सोबत लावलं मी शुगरचं काजळ. शुगरचं काजळ खूप छान आहे आणि लाँग लास्टिंगसुद्धा आहे, ते तुम्ही यूज करू शकता. आणि बघू शकता की न्यूड makeup बघा, एकदम न्यूड makeup आहे माझा, किती छान असा माझा न्यूड makeup बनला होता. आणि हा makeup एक नाही दोन नाही तर 5 ते 7 तास हा makeup असाच्या असाच होता, बिलकुल काही फरक पडला नाही. फक्त हेअरस्टाईलमध्ये थोडा फरक पडला होता, कारण खूप लांब जायचं होतं म्हणूनच हेअरस्टाईलमध्ये थोडा फरक पडला होता. तर हेअरस्टाईलचं पण मेकअपमध्ये काहीच 6 तास झालं नाही, तर त्यासाठी मी केलं होतं 2 ते 3 वेळा सेटिंग स्प्रे यूज केला होता आणि लास्टमध्ये एकदम मस्त फिक्सर जो असतो आपला मेकअप फिक्सर तो यूज केला. मेकअप फिक्सर हा लास्ट यूज करायचा आणि मधामध्ये सेटिंग स्प्रे यूज करायचा आणि लूज पावडर डोळ्याच्या खाली कन्सिलर लावल्यावर स्किप करायचं नाही. बघा, माझा न्यूड makeup खूप छान झाला होता. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब.